Welcome to Siswa kitchen. तर आज आपण बनवणार आहोत बीटच्या पानांची भाजी, जे की आपण बीट आणल्याच्या नंतर बीट काढून घेतो आणि वरचा जो पानांचा भाग आहे तो फेकून देतो. तर आज ही रेसिपी बघितल्याच्या नंतर तुम्ही कधीही पाने फेकून देणार नाहीत. एकतर पौष्टिक तर आहेच, पण टेस्टीही खूप लागते ही भाजी. ही भाजी आता निवडायची कशी, तर चांगली चांगली पाने काढून मी घेतलेली आहेत आणि दांड्या ज्या आहेत रेड कलरच्या त्याही आपण घेणार आहोत. हे दोन्ही मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथे मी तीन ते चार मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतलेला आहे. तर आता हे मिक्सरला फिरवून घेऊया आणि ह्या ज्या दांड्या आहेत आपण ह्या कट करून घेणार आहोत. बारीक बारीक कट करायच्या आहेत. आणि कांदा मी कट करून घेतलेला आहे. कांदा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर नाही घातला तरी चालेल. इथे मी चार ते पाच चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि आता कढई गॅसवरती ठेवलेली आहे, तोपर्यंत भाजी कट करून घेऊयात. तर अशा प्रकारे बारीक बारीक एकदम कट करून घ्यायचे आहेत पाने. कढई तापलेली आहे, आता त्यामध्ये तेल घालूया. तेल तापलेलं आहे, जिरं आणि मोहरी घालूयात. आणि कांदा घातलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून घेऊयात. आणि आपण लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवली होती ती पण घातलेली आहे. आणि आता बीटच्या ज्या दांड्या होत्या त्या घातलेल्या आहेत. तर यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ तुम्ही सगळ्यात शेवटी घालू शकता, कारण पालेभाज्या शिजल्याच्या नंतर खूप कमी होतात, तर मिठाचा अंदाजा येत नाही.
तर आता इथे मी पाणी घालून थोडंसं झाकण ठेवणार आहे. जर ह्या दांड्या कोवळ्या नसतील तर जास्त वेळ लागू शकतो. पाच ते सहा मिनिटांनंतर दांड्या शिजून रेडी आहे. तर यामध्ये आपण बीटची पाने घालूयात. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाने शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. पालेभाज्या लोखंडाच्या कढईत बनवल्यामुळे थोडासा काळपट कलर येतो, पण भाजीची पौष्टिकता वाढते आणि चवीलाही छान लागतात. भाजी शिजत आलेली आहे. तर आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. भाजी तळाला चिटकू नये यासाठी सतत हलवत राहायचे आहे. इथे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर आता शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित मिक्स करून एक अर्धा मिनिट परतून घेऊन आपण गॅस बंद करणार आहोत. गॅस बंद केलेला आहे. तर बघू शकता बीटरूटची जी आपण पाने फेकून देतो त्या पानांपासून मस्त पौष्टिक अशी भाजी तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तर इथे मी बीट कट करून घेतलेला आहे. आता आपण डिश रेडी करणार आहोत. तर इथे बाजरीची भाकरी, बीट आणि बीटरूटच्या पानांची भाजी आपण बाजरीच्या भाकरीबरोबर सर्व करत आहोत. मस्त असा आजचा बेत आहे. आणि त्यासोबत फोडलेला कांदा. तर बघू शकता आजची आपली मस्त गावरान डिश तयार आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.